रशियातील कामचटका बेटावर भीषण भूकंप झाल्याची बातमी तुमच्या कानावर आलीच असेल. त्र्याहत्तर वर्षानंतर रशियात इतका मोठा भूकंप झालाय. आठ पॉईंट आठ रिश्टर स्केल तीव्रतेच्या या भूकंपामुळे अमेरिकेपासून जपानपर्यंत त्सुनामीचा धोका निर्माण झालाय. हा भूकंप नेमका कसा झाला? भूकंपानंतर त्सुनामीचा धोका कुठे कुठे निर्माण झालाय? या भूकंपाची भविष्यवाणी बाबा वेंगा यांनी आधीच वर्तवली होती का? भूकंपाच्या एक दिवसाआधी रशियाच्या समुद्र किनाऱ्यावर आलेल्या त्या वेलमाशांनी नेमके काय संकेत दिले होते? भूकंपानंतर ओढावलेल्या त्सुनामीचा धोका भारताला होऊ शकतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. रशियाच्या पूर्व कामचटका द्वीपकल्पात हा भूकंप झाला. कामचटका बेट हा एक रिंग ऑफ फायरचा भाग आहे. रिंग ऑफ फायर नेमकं काय आहे, यामध्ये कोणत्या देशांचा समावेश आहे हे पुढे आपण समजून घेऊच. त्याआधी भूकंपानंतर निर्माण झालेल्या हानीवर एक नजर टाकूयात. भूकंपानंतर अनेक भागांमध्ये त्सुनामीच्या लाटा उसळल्या. समुद्राच्या या उंच लाटांमुळे अनेक सागरी आणि किनारी देशांना धोका निर्माण झाला. प्रशांत महासागर खवळला. रशियाच्या किनाऱ्यावर त्याचबरोबर जपान, कॅलिफोर्नियामध्ये त्सुनामीचा इशारा देण्यात आलाय. हवाईमध्ये सहा फूट उंच समुद्रात लाटा दिसल्याचं सुद्धा समोर आलंय. पॅसिफिक समुद्र किनाऱ्याच्या इतर भागांमध्ये सुद्धा लाटा येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जपानच्या चिबा येथील कुचकुरी बीचवर त्सुनामीच्या लाटा दिसून आल्यात. जपानमध्ये तब्बल सोळा ठिकाणी त्सुनामीच्या लाटा आल्याचं समोर आलंय. हा भूकंप नेमका कसा झाला, कोणते देश यामुळे धोक्यात आहेत ते सुद्धा जाणून घेऊ. ज्या ठिकाणी हा भूकंप झाला तो कामचटका बेट हा रशियाच्या पूर्वेकडील एक विशाल डोंगराळ आणि ज्वालामुखीय प्रदेश असलेलं क्षेत्र आहे. सुमारे बाराशे किलोमीटर लांब आणि चारशे ऐंशी किलोमीटर रुंद असा हा बेट. दोन प्रमुख पर्वतरांगा, अनेक नद्या, त्याचबरोबर कामचटका ही इथली महत्वाची नदी आहे. प्रशांत महासागराच्या रिंग ऑफ फायरचा कामचटका हा एक भाग आहे. रिंग ऑफ फायर म्हणजेच काय, तर ही प्रशांत महासागराच्या चारही बाजूंनी पसरलेली एक ज्वालामुखी आहे असं आपण बोलू शकतो. टेक्टॉनिक प्लेट्सची हालचाल या भागात मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे इथे भूकंपाच्या घटना सतत घडत असतात. भूकंप कसा होतो हे जर थोडक्यात तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तेही सांगते. पृथ्वीला चार लेअर असतात. यामध्ये भूकवच जिथे आपण राहतो आणि त्याच्या खाली असलेली एक लेअर म्हणजेच प्रावरण, या दोन्ही लेअरचा आता विचार करूयात. भूकवच याच्या खालची जी लेअर आहे ती आहे प्रावरण. प्रावरणातून ज्वालामुखी येत असते. जेव्हा प्रावरणातून उष्णता येते तेव्हा भूकवचावरील टेक्टॉनिक प्लेट्सची हालचाल होते. या टेक्टॉनिक प्लेट्सची जेव्हा एकमेकांना टक्कर होते तेव्हा तिथे एक फ्लॉन्ट लाईन तयार होते. ही फ्लॉन्ट लाईन म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी भूकंप होतो. कामचटका येथे समुद्रात भूकंप झाला, त्यामुळे जेव्हा समुद्रात भूकंप होतो तेव्हा पाण्याच्या लाटांमध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली होतात.
या तीव्र हालचाली त्सुनामीला आमंत्रण देतात. समुद्रामध्ये उसळलेल्या उंच उंच लाटा म्हणजेच tsunami. आता परत येऊयात रिंग ऑफ फायरवर. रिंग ऑफ फायर दक्षिण अमेरिकेपासून न्यूझीलंड पर्यंत पसरलेलं हे क्षेत्र आहे. जगातील नव्वद टक्के भूकंप या भागात होतात. रिंग ऑफ फायर मध्ये चिली, पेरू, मेक्सिको, कॅनडा, संयुक्त राज्य अमेरिका, रूस, जपान, फिलिपिन्स, इंडोनेशिया, न्यूझीलंड हे देश आहेत. ज्वालामुखी या भागामध्ये खवळलेली असते. कामचटका हे भूकंपाचं केंद्र मानलं जातं. याआधी सुद्धा कामचटकामध्ये अनेक वेळा भूकंपाचे हादरे बसलेले आहेत. चार नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न मध्ये कामचटका येथे नऊ रिश्टर स्केलचा भूकंप झाला होता, ज्यामुळे तीस फूट उंचीच्या लाटा निर्माण झाल्या होत्या. त्र्याहत्तर वर्षानंतर रशियामध्ये अतिभयंकर असा भूकंप आता पुन्हा एकदा झालेला आहे, ज्यामुळे आजूबाजूच्या प्रदेशातील देश भयंकर अशा नुकसानाचा सामना करतायत. त्यामुळेच प्रश्न निर्माण झालेला आहे की या भूकंपाचा भारताला किती धोका निर्माण होईल, हे आपण पुढे जाणूनच घेऊ. त्याआधी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. रशियात झालेल्या अतिभयंकर अशा भूकंपानंतर सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. व्हिडिओ कुठला आहे तर कामचटका इथल्या समुद्र किनाऱ्यावरचा, जिथे हा भूकंप झाला. भूकंपाच्या एक दिवसाआधीचा हा व्हिडिओ, ज्यामध्ये काय दिसतंय तर पाच बेलुगा वेल समुद्र किनाऱ्यावर येतात. या वेल समुद्र किनाऱ्यावर येताच त्यांना परत समुद्रात पाठवून देण्यात आलं. या व्हिडिओवरून हा दावा केला जातोय की समुद्राच्या किनाऱ्यावर आलेले हे वेल मासे त्या दिवशी भूकंपाचे संकेत देत होते का? सोशल मीडियावर लोक हा व्हिडिओ शेअर करतायत. एका युजरने हा व्हिडिओ शेअर करत म्हटलंय, जनावरांनी आपल्याला सतर्क केलं होतं पण आपल्याला ते समजलं नाही. रशियाच्या कामचटका इथे पाच बेलुगा वेल वाहत वाहत किनाऱ्यावर आल्या होत्या. त्याच ठिकाणी आठ पॉइंट आठ रिक्टर स्केलचा हा भूकंप झाला. निसर्ग नेहमी आपल्याला आधी सांगत असतो. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हा प्रश्न उपस्थित होतोय की खरंच प्राण्यांना भूकंपाची कल्पना आधीच येते का, आणि ती होत असेल त्यांना तर ती कशी? तर प्राणी, पक्षी, सागरी प्राणी, कीटक यांना भूकंप आणि tsunami सारख्या नैसर्गिक आपत्तीची जाणीव आधीच होते, कारण त्यांची इंद्रिय संवेदनशील असतात. भूकंपाआधीच कवचांमधील कंपन ते ऐकू शकतात. वैज्ञानिक संशोधन असं सांगतं की प्राण्यांच्या वागणुकीत यावेळी बदल जाणवतात. एका प्रकारे भूकंप किंवा कुठलीही नैसर्गिक आपत्ती येतीये हे संकेत देण्याचा प्राणी आधी नेहमीच प्रयत्न करत असतात. एकोणीसशे पंच्याहत्तर ला चीनच्या नानजिंगमध्ये भूकंपापूर्वी प्राण्यांचं वर्तन पाहून नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं होतं. यामुळे हजारो जीव वाचले होते. त्यामुळे या वेल माशांनी या भूकंपाचे संकेत आधीच दिले होते का, हा प्रश्न सुद्धा या व्हायरल व्हिडिओ नंतर उपस्थित होतोय. हे जे वेल मासे आहेत त्यांना रशियाचं जासूस असं सुद्धा म्हटलं जातं, कारण जे सैन्य आहे जर कुणी रशियावर आक्रमण केलं तर ते किनाऱ्यावर या माशांना नजर ठेवण्यासाठी पाठवतात असं सुद्धा बोललं जातं.
आता रशियात झालेल्या भूकंपानंतर बल्गेरियाच्या बाबा वेंगा यांची सुद्धा एक भविष्यवाणी चर्चेत आलेली आहे. दोन हजार पंचवीस ला जपानमध्ये नैसर्गिक आपत्ती येईल अशी भविष्यवाणी बाबा वेंगा यांनी आधीच वर्तवली होती. आता हे सगळं झालं रशिया किंवा आजूबाजूच्या प्रदेशातील tsunami बद्दल. आता भारताला या tsunami चा धोका हो असू शकतो का, किंवा भूकंपाचे जे धक्के आहेत त्याचा धोका भारताला निर्माण होऊ शकतो का? तर याचं उत्तर आहे नाही. रिंग ऑफ फायरच्या क्षेत्रामध्ये भारत येत नाही, त्याच्यामुळे या tsunami च्या लाटांचा धोका भारतापर्यंत पोहोचू शकत नाही. दोन हजार चार ला भारताला tsunami चा फटका बसला होता. नऊ पॉइंट एक रिश्टर स्केलचा भूकंप तेव्हा हिंदी महासागरातील इंडोनेशियाच्या सुमात्रा बेटावर आला होता. समुद्रात यामुळे महाकाय लाटा उसळल्या होत्या, ज्या तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ पर्यंत पोहोचल्या होत्या. तर हे काही प्रश्न होते जे या भूकंपानंतर, या tsunami नंतर उपस्थित झालेले होते आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा हा प्रयत्न होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक व्हिडिओ या भूकंपानंतर व्हायरल होतोय, त्या वेल माशांचा हा व्हिडिओ आहे आणि या माशांनी आधीच संकेत दिलेले होते का भूकंपाचे, हा प्रश्न यानंतर उपस्थित झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भारताला या tsunami चा धोका निर्माण होऊ शकतो का, हा प्रश्न सुद्धा उपस्थित झालेला होता. तर रिंग ऑफ फायरच्या क्षेत्रामध्ये भारत येत नसल्यामुळे भारताला हा धोका निर्माण होऊ शकत नाही, सध्या तरी अशी परिस्थिती आहे. याचं उत्तर हे आहे. आणखीन तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Lokmatला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.